नमस्कार मित्र, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. मी वैद्य हर्षवर्धन रामदास दाबेराव, श्री Vishwaraj Ayurvedic सुपर स्पेशालिटी चिकित्सालय व पंचकर्म सेंटर, जालना. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या विषयांबद्दल नक्कीच या ठिकाणी जाणून घेतोय आणि आशा बाळगतो की नक्कीच तुम्हाला या ठिकाणी त्याचा फायदा होतोय. मित्रांनो, आपण आला उन्हाळा आरोग्य सांभाळा या उक्तीनुसार किंवा या शीर्षकाखाली जे आहेत आपण बऱ्याचशा विषयांबद्दल या ठिकाणी छोटेखानी एक व्हिडिओ बनवतोय आणि नक्कीच आशा बाळगतो की तुम्हाला या व्हिडिओचा जो आहे या ठिकाणी फायदा नक्कीच होतोय. मित्रांनो, बऱ्याचशा रुग्णमित्रांचा प्रश्न होता, सर आम्हाला उन्हाळ्यामध्ये जे आहे की लघवीला फार त्रास होतो किंवा उन्हाळ्यांचा फार त्रास होतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी उन्हाळे लागणे याला काय म्हणतात किंवा उन्हाळे लागणे कशाला म्हणतात याबद्दल थोडक्यामध्ये तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, ज्या रुग्णांना किंवा ज्या आपण व्यक्ती आहेत त्यांना मूत्रप्रवृत्ती अगदी थोडी थोडी होते, त्याचबरोबर ती वेदनायुक्त होते, त्याचबरोबर की ती बाबत दाहयुक्त असते आणि या लक्षणाला जे आहेत की याला उन्हाळे लागणे किंवा उन्हाळे आपण या ठिकाणी याला म्हणतो. बघा मित्रांनो, याला व्यवहारिक भाषेमध्ये उन्हाळे लागणे म्हणून या ठिकाणी या नावाने या उन्हाळ्यांना या ठिकाणी संबोधलं जातं. मित्रांनो, उन्हाळे लागणे यासाठी फार रामबाण आणि अतिशय सोपा उपाय या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय. नक्कीच तुम्ही आवर्जून या ठिकाणी हा उपाय जो आहे हा नक्कीच तुम्ही करून बघायला हवा. या ठिकाणी बघा, बऱ्याचशा रुग्णांना बऱ्याचशा कारणं देखील याच्या मागे असतात. एक फक्त उन्हामुळेच देखील हा त्रास होतो अशातला भाग नाही. बऱ्याचशा रुग्णांना जे आहे या ठिकाणी मूत्रकृश्य असतो, त्याचबरोबर बऱ्याचशा त्रासांमुळे देखील हा त्रास या ठिकाणी उद्भवू शकतो. पण त्यातल्या त्यात उन्हामुळे होणाऱ्या त्रासामुळे जो त्रास आपल्याला होतो या ठिकाणी त्याबद्दल आपण त्यावरती घ्यायची खात्रीशीर उपचार म्हणून आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी माहिती त्याबद्दल घेण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, या ठिकाणी जे काही आहे धने व जिरे यांचा उपयोग जो आहे या ठिकाणी फार फायदेशीर आणि फार उपयुक्त असा या ठिकाणी ठरतो. मित्रांनो, धने व जिरे यांचा उपयुक्त, मित्रांनो क्षमस्व, एक फोन कॉल आल्या कारणाने. बघा, या ठिकाणी आपण जे आहे की बाबा धन्या जिऱ्यांबद्दल या ठिकाणी आपण जाणून घेतोय. मित्र हो, जे की आहे की बाबा उन्हाळे लागण्यासाठी यावरती उन्हाळे लागण्यावरती ट्रीटमेंट म्हणून काय, तर या ठिकाणी धने व जिरे यांचे पाणी जे आहे या ठिकाणी फार उपयुक्त असं औषध म्हणून या ठिकाणी आपल्याला ठरू शकतं. मित्रांनो, धने जिऱ्याच्या पाण्यासारखे अन्य औषध जे आहे या आजारांमध्ये आपल्याला आपण त्यांना म्हणू शकत नाही किंवा अन्य कुठलं औषधी देखील या ठिकाणी ते असू शकत नाही किंवा हे फार अतिशयोक्तीपणाचं बोलणं नाही आहे. एक या ठिकाणी खरोखरच ते फायदेशीर आणि फारच जे आहे की बाबा उपयुक्त असं ते ठरणारं या ठिकाणी आहे. मित्रांनो, अत्यंत त्रासदायक अशा लक्षणांसाठी देखील या धनेजिऱ्यांच्या पाण्याचं जे आहे या ठिकाणी औषध म्हणून आपण उपयोग नक्कीच या ठिकाणी आपण करून घेऊ शकतो. बघा, या ठिकाणी आपल्याला करायचं आहे काय की बाबा ही औषधी ज्या वेळेला आपण बनवतोय, धने आणि जिऱ्यांचं आपण औषधी ज्या वेळेला बनवतोय या ठिकाणी बघा मित्रांनो की जे आहे प्रामुख्याने 4 चमचे धने व त्याचबरोबर 4 चमचे जे आहे की बाबा गोड जिरे जे आहे हे आपल्याला अर्धा लिटर पाण्यामध्ये रात्रभर आपल्याला याला भिजत ठेवायचे आणि सकाळी हाताने याला चांगल्या पद्धतीने कुचकरून तयार होणारे पाणी चांगल्या पद्धतीने त्याला कुस्करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर त्याला काय आहे की बाबा पाण्यामध्ये चांगलं त्याला ते पाणी देखील आहे, हे पाणी वारंवार आपल्याला जे आहे की बाबा थोड्या थोड्या वेळाने जे आहे की बाबा रुग्णांना या ठिकाणी आपल्याला पिण्यास द्यायचे आहेत. पाण्याचे प्रमाण थोडे कमी जास्त झाले तरी चालतं बघा मित्रांनो, या ठिकाणी फार तंतोतंत असं म्हणून तेवढंच पाणी असायला पाहिजे अशातलं काही भाग नाही, थोडं जास्त असलं तरी चालेल किंवा थोडं कमी असलं तरी आपल्याला या ठिकाणी ते चालून जाईल. मित्रांनो, या पाण्याने जे आहे ही मूत्रप्रवृत्ती जी आहे ही मूत्रप्रवृत्तीमध्ये होणारी जी आग आहे किंवा लघवीच्या वेळेला जे आहे किंवा ज्या आग जी होणारी आहे ती आग जी आहे या ठिकाणी नक्कीच थांबलेली आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. त्याचबरोबर दाह जो आहे हा देखील आपल्याला या पाण्याने जो आहे की हा कमी होईल. आणि बघा मित्रांनो, अक्षरशः चमत्कारिक पद्धतीने चमत्कारिक रीतीने या ठिकाणी वेदना जी आहे ती फार लवकर या ठिकाणी थांबते. तसेच मूत्राचे प्रमाण देखील या ठिकाणी वाढते. जसं की मी तुम्हाला म्हटलं की या रुग्णांमध्ये जे आहे की बाबा मूत्रप्रवृत्ती जी आहे की बाबा ही थोडी थोडी होते आणि त्याचबरोबर त्यामध्ये दाह व आग असते. तर ही आग आणि हा दाह जी आहे या औषधाने नक्कीच 100% या ठिकाणी तुम्हाला त्याचा आराम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बघायला मिळेल. मित्रांनो, बऱ्याचशा रोग्यांना जो आहे आतापर्यंत आपण इतक्या रोग्यांना हा औषधे दिले आहे, दर उन्हाळ्यामध्ये म्हणजे एक प्रामुख्याने आपल्याला हा त्रास जो आहे या ठिकाणी बघायला मिळतो आणि फार चांगल्या पद्धतीने आराम हा त्या रुग्णांना या ठिकाणी मिळालेला आहे. तर नक्कीच तुम्ही हा जो उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे आवर्जून तुम्ही करून बघा, तुम्हाला फार चांगल्या पद्धतीने याचा फायदा नक्कीच मिळेल. आणि नक्कीच फरक पडल्यास किंवा चांगला तुम्हाला अनुभव आल्यास हा व्हिडिओ जो आहे हा आपल्या इतरांपर्यंत देखील शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलला जे आहे या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यावं. अद्यापपर्यंत ज्याही व्यक्तीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्यावं व आपल्या बेल आयकॉनला देखील या ठिकाणी प्रेस करायला विसरू नये, जेणेकरून माझे वेळोवेळी येणारे व्हिडिओ जे आहेत या ठिकाणी तुमच्यासाठी ते तुम्हाला नोटिफिकेशन त्याचा लवकरात लवकर मिळेल आणि तुमच्यासाठी ते या ठिकाणी फायदेशीर ठरतील. मित्रांनो, चला तुमच्या जवळच्या त्याचबरोबर ज्यांना पण त्रास आहे त्या रुग्णांना नक्कीच तुम्ही याचा वापर करून बघा. पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूयात नवीन विषय घेऊन, नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. मित्रांनो, उन्हाळ्याच्यामध्ये काळजी घ्या, चांगल्या पद्धतीने तुमचे डोकं पूर्णपणे झाकून घ्या. होईल तेवढं उन्हाच्या वेळेमध्ये 12 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत घराच्या बाहेर पडण्याचं टाळा, पाणी भरपूर प्या. तसेच की काय की बाबा या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल वॉटरमेलन जे आहे, कलिंगड जे आहे याचा उपयोग भरपूर प्रमाणामध्ये करा. नारळ पाणी देखील तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, जेणेकरून द्रव्यांश जो आहे की बाबा जलांश जो आहे शरीरामधला हा या कुठल्याही पद्धतीने कमी होणार नाही, याची थोडी कटाक्षाने काळजी घ्या. चला मित्रांनो, तुमच्यासाठी हॅपी समर या ठिकाणी आपण म्हणूयात. काळजी घ्या सगळ्यांनी आणि आपलं आरोग्य सांभाळा. त्याचबरोबर आपल्या बालकांना, आपल्या आईवडिलांना, आपल्या आजूबाजूच्यांचे देखील या ठिकाणी तुम्ही आरोग्य सांभाळू शकता. नक्कीच त्यांच्यापर्यंत देखील आपला व्हिडिओ आवर्जून या ठिकाणी तुम्ही पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओची जी आहे की बाबा त्यांना फायदा होईल.